कैलासवासी औदुंबरांना पाटील आणि कैलासवासी वसंतदादा काळे यांच्या स्मृतीस वंदन करतो. मागं काय घडलं ह्याच्यावर आता रडत बसायची वेळ नाही. किंवा इंग्रजीत एक म्हण आहे, एकदा दूध सांडून गेलं की त्याच्यावर रडत बसू नका, त्यात हातात काय लागत नाही, पण परत दूध सांडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. खरं तर पुढं सुरू करायच्या अगोदर तळेकर सर, तुम्ही मला वर घालवायला बसलाय, पण छगन पवार, मी आता सिनियर सिटीजन झालो असलो तर त्यांनी मला पन्नास वर्षापर्यंत खाली आणलेलं आहे, तर त्यामुळे काळजी करू नका, आपण मिळूनच जाऊया. सगळ्यांनी आतापर्यंत बोलणे अगदी इस्माईल गुरुजी असतील, नामदेव तात्या ताड असतील, नाना नाना असतील, प्रत्येकाने चेअरमनला दोष दिला. कशासाठी चेअरमनला तुम्ही दोष देत होता मला काही कळत नव्हतं. कारण काय लोक पीएचडी एखाद्या विषयात करतात, काय लोक दुसऱ्या विषयात करतात. आता आम्ही पीएचडी केली ती संस्था काढण्यात, वाढवण्यात, मोठी करण्यात, एकाच्या दोन करण्यात, दोनाच्या तीन करण्यात. चेअरमननी पीएचडी जर केलेली आहे ते म्हणजे असलेल्या दोन चार पाच दहा संस्था एक एक उद्ध्वस्त करण्यात, विकून टाकण्यात, मोडीत काढण्यात आणि शेवट काय राहिलेला असेल थोडं बहुत तेही भाड्यानं देण्यात. आता त्यांच्या पीएचडीला न्याय त्यांनी दिला पाहिजे का तुम्हा आम्हाला त्यांनी न्याय दिला पाहिजे? ते त्यांच्या पीएचडीशी प्रामाणिकपणे राहून, प्रामाणिक पीएचडी बरोबर राहून काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपण अभ्यास करण्याची गरज आहे. कितीतरी अनुभव आपल्याला एवढ्या गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आलेले आहेत आणि आपण शिकतोयच. कधी तर आपण पण शिकल्यानंतर त्याचा वापर करून, अनुभव घेतल्यानंतर, वापर केल्यानंतर त्यात आत काय आहे, कशा पद्धतीनं चाललेलं आहे, भविष्यात ते टिकणार आहे का नाही ह्याचा थोडासा विचार कानोसा घेऊन आपल्या अंतरात्म्याला साथ घालून आत्मा काय म्हणतोय, आपली सत्सद्विवेक बुद्धी काय म्हणते ह्याचा विचार करून जर आपण निर्णय घेतला तर इथून पुढं जे मागचं वाटोळ झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे, पण इथून पुढं ते नुकसान थांबवण्याची निश्चितच जबाबदारी आपण पेलवू शकतोय. आता आपण पाहायचं म्हणलं तर सांगितलं, एक आपली स्वेरी स्थापन झाली तेरा हजार स्क्वेअर फुटाच्या पत्र्याच्या शेडमधनं, आणि बघता बघता तिथं सात लाख स्क्वेअर फुटाचं बांधकाम झालं आर सी सीचं. एकाचे पाच कॉलेज झाली, एकशे साठ विद्यार्थी, साडेपाच हजारच्या घरात संख्या गेली.
एकाचे दोन कॅम्पस झाले, दुसरा जुन्या काशीगाव रोडला लोटस इंग्लिश स्कूल आणि B C A B C S कॉलेजच्या माध्यमातून. तिथंच गाडं थांबलं नाही, आता तिसरा सोलापूरला कॅम्पस ताब्यात आलेला आहे. त्याच्यात चालू वर्षापासून परत degree engineering college, M B A, M C A हे अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत. हा हा पाचवं कॉलेज आता ह्या वर्षी तर लॉचं सुरू झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपली पीएचडी झालेली आहे सुदैवानं विठ्ठलाच्या कृपेनं. ह्या पीएचडीला आपण प्रामाणिक राहतोय. काल मला विचारलं एक जणांनी एका जबाबदार की सर कर्ज किती आहे तुमच्याकडे म्हणून. मी म्हटलं काय कर्ज नाही आमच्याकडे. मग हे म्हटलं कसं आहे, म्हटलं चालतंय, चाललं जातंय. म्हणजे त्यांना अक्षरशः इतकं आश्चर्य वाटलं. एका बाजूला ही अवस्था, दुसऱ्या बाजूला असंच एक संस्था जी उद्ध्वस्त झालेली होती, त्याच्यामध्ये आपण विठ्ठल परिवार विठ्ठल परिवार म्हणून ढोल वाजवला जातोय वारसे सांगून. आणि मी म्हटल्याप्रमाणे तळेकर सरांनी त्यांच्या गावाला अनुभव सांगितला. त्याच्या अगोदर आपल्या विठ्ठल कारखान्याची अवस्था काय झाली होती, उद्ध्वस्त उद्ध्वस्त आणि उद्ध्वस्तचाच पाडा गायला जात होता. आणि दुर्दैवानं विठ्ठल परिवाराचं नाव घ्यायला काही वाटत नव्हतं. आपल्यासारखी सामान्य माणसं अभिताबांच्या नेतृत्वाखाली आपण सामान्य शेतकऱ्याची पोरं सगळे वाड्या वस्त्यावरून आलेले पुढं आलो. आणि काय घेऊन पुढं आलो? विश्वासार्हता घेऊन पुढं आलो. आणि ह्या विश्वासार्हताला विठ्ठलाचं नाव असलेल्या कारखान्याच्या बाबतीत विठ्ठलाच्या कृपेनं विठ्ठलाचे सभासद त्यांचा अभ्यास झाला, अनुभवातनं शिकले आणि खरा विठ्ठल परिवार कोण आहे, टिकवू कोण शकतंय, वाढवू कोण शकतंय, निर्मिती कोण करू शकतंय, शेतकऱ्यांना सभासदांना कामगारांना न्याय कोण देऊ शकतंय, ह्याची साथ त्यांनी त्यांच्या अंतरात्म्याला घातली, सदसद विबुद्धी जागृत केली आणि ह्या वाड्या वस्त्यावरच्या शेतकऱ्यांच्या पोरांना विठ्ठलच्या कारखान्याची आबांच्या नेतृत्वाखाली सत्ता दिली. बघता बघता उद्ध्वस्त झालेला रायवाडा, तिथं जायचं धाडस होत नव्हतं, आज आपण अभिमानानं तिथं जातोय. आणि ही जुनी जाणती मंडळ मंडळी नाना असतील, तात्या असतील, गुरुजी असतील, ह्या वयामध्ये त्यांची छाती फुगून येते.
मग अशी निर्मिती करणाऱ्या नेतृत्वाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विठ्ठल परिवार म्हणायचा का वारसा सांगून सगळ्या संस्था उद्ध्वस्त करून, कोणाच्या संस्था स्वतःच्या उद्ध्वस्त केल्या तर माझी संस्था मी उद्ध्वस्त केली, तू कोण विचारणार म्हणायचा थोडासा अधिकार तर असतोय. कुणाच्या संस्था उद्ध्वस्त करायच्या? आपल्या संस्था उद्ध्वस्त करायच्या. अशा शेतकऱ्याच्या संस्था उद्ध्वस्त करून जर आपल्यापैकी काही जण त्यांनाच विठ्ठल परिवार म्हणणार असतील तर अशा आपल्या मित्रांना आपण आणखीन शिकवण्याची गरज आहे, समजून सांगण्याची गरज आहे आणि अनुभव देण्याची गरज आहे. एका बाजूला कोणालाच वाटत नव्हतं हा कारखाना आपला विठ्ठल सहकारी सुरू होईल आणि जिल्ह्यात एक नंबरचा दर आपला कारखाना देऊ शकेल हे सिद्ध करून दाखवलं. आणि दुसऱ्या बाजूला वारसा हक्कानं मिळालेला कारखाना अगदी एकशे सत्तेचाळीस कोटी मिळून सुद्धा व्यवस्थित चालवता आला नाही. कारण मी जे म्हटलं पी एच डी, त्यात हे ॲडिशनल एक मुद्दा आहे तो म्हणजे विश्वासार्हतेचा. विश्वासार्हता घालवण्यामध्येच पी एच डी जर केली असेल तर कशी लोक विश्वास विश्वास ठेवणार, कशी लोक ऊस देणार आणि ऊसच नाही मिळाला तर कसा कारखाना चालणार आणि आपल्याला कसा दर मिळणार, ह्याचा विचार करायची आपल्याला वेळ आलेली आहे. मला वाटतंय एखाद्या सहकारी साखर कारखान्यामध्ये लोकांचे किती लोकांचे पैसे येणं आहे, थोडंसं आपण त्यात सीतारामचं पण मिसळूया. असं जर यादी जर काढली तर मला असा अंदाज आहे माझा, मला असं वाटतंय की गिनीज बुकामध्ये जास्तीत जास्त पैसे कुणी बुडवलेले आहेत शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे असं जर आपण यादी काढली तर ह्या यादीमुळं त्यांचं गिनीज बुकामध्ये रेकॉर्ड नाव नोंदलं जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही.